पीक विम्यातील गैरव्यवहार प्रकरणावरती प्रश्न विचारल्यावर कृषी मंत्र्यांचा संताप झाला. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे माध्यमांवरच संतापले. टीआरपीसाठी तुम्ही खोट्या बातम्या देत असल्याचा आरोप त्यांनी माध्यमांवरच केला. आधी अजब दावा करण्यात आला, नंतर पत्रकारांवरच त्यांनी संताप केला. दरम्यान दोन दिवसांपूर्वी कुठल्याही योजनेत दोन पाच टक्के भ्रष्टाचार होत असतो असा अजब दावा माणिकराव कोकाटे यांनी केला होता. त्याबाबत त्यांना परभणीत पत्रकारांनी प्रश्न विचारला असता माणिकराव कोकाटे यांनी पत्रकारांवरच तोंडसुख घेतलंय.
कुठल्याही योजनेमध्ये दोन पाच टक्के गैरप्रकार तर होतच असतात आणि दुसरी गोष्ट, योजनेमध्ये गैरप्रकार होतो म्हणजे योजना बंद केली पाहिजे किंवा योजना बंद करावी या विचाराचा मी नाही आहे. योजनेमध्ये आणखी पारदर्शकपणा अपडेट कसं करता येईल तो या ठिकाणी सरकारचा प्रयत्न राहणार आहे. आणि त्यातून तुमचा टी आर पी वाढवतात, तुम्हाला रियालिटी कळत नाही, सत्य कळत नाही आणि तुम्ही खोटं या ठिकाणी लोकांसमोर आणतात.
तुम्ही जे बोलताल ते.
त्यामुळे मला प्रेसला कुठलंही स्टेटमेंट करण्याची आवश्यकता वाटत नाही.
काय रिअलिटी नेमकी ते तर सांगा सर.
ते तुम्ही ते तुम्ही काल पेपरमध्ये तुम्ही तुमच्या न्यूजला बघा, मी गैरप्रकार बोललो, भ्रष्टाचार बोललो का? तुम्ही लगेच भ्रष्टाचार झाला, लगेच विरोधकांनी येऊन त्याच्या बाईट घ्यायला सुरुवात केली. मी बोललो काय? तुम्ही बोलता बोलतात काय, दाखवतात काय?